नमस्कार सगळ्यांना तिरुपती बालाजीला गेल्यानंतर कोल्हापूरच्या महालक्ष्मी दर्शन काय घ्यायला लागते तर तिरुपतीची रुसून आलेली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची कथा आहे तर काय असतं ना। गरुडाचल नावाची एक मुनी आपली कन्या माधवीच्यासह एकदा विष्णूच्या भेटीस आले विष्णूने त्यांचा आदर सत्कार केला आणि बालवयातील माधवी अजांतेपणे विष्णूजवळ जाऊन बसली हे पाहून लक्ष्मीला राग आला व तिने तिला घोड्याच्या तोंडाची ओशील असा शाप दिला हे एकूण क्रोधित झालेल्या गरुडचालाने लक्ष्मीला तू हत्ती नोशील असा शाप दिला हत्ती रूपात लक्ष्मी येथे आली व तिने पापमुक्तीसाठी तपरचर् सुरू केली होती ब्रह्मदेवांनी तिला पापमुक्त करून तिचे नाव महालक्ष्मी ठेवले या स्थानाविषयी कोल्हासूर वदाची कथा प्रचलित आहे पुरातन काळे राक्षस कोल्हासुराने या परिसरात अनाचार माजवले होते देवही त्याचे पुढे हतबल झाले होते देवांनी प्रार्थना केल्यामुळे महालक्ष्मीने त्याच्या युद्धाची तयारी केली दोघांचं घनघोर युद्ध झालं शेवटी महालक्ष्मीने ब्रह्मास्त्राने त्यांचं मस्त उडवलं अश्विन पंचमीस त्याचा वध झाला मृत्यूसमय त्याने या क्षेत्रास आपले नाव मिळावे असा वर मागितला देवीने वर देताच त्याच्या मुखातून दिव्य तेज थेट महालक्ष्मीच्या मुखात शिरलं त्यांच्या नामावरून या नगरीला कोल्हापुरे नाव मिळाले कोल्हासूर वदानंतर आनंद असता देवदेवता ऋषीमुनी सर्वजण आले पण त्र्यंबुली देवीला मंत्रध्यानाचे राहून गेलं हे लक्षात आल्यावर महालक्ष्मी तर देवतांसह त्रेंबुलीस पूर्वेकडच्या टेकडीवर भेटायला गेली त्र्यंबुली रुसली होती तिची समजूत काढून तिला येण्याची विनंती केली तेव्हा तू करवीर क्षेत्री जा माझा राग गेला पण मी येणार नाही असं तिने सांगितलं व तिने तिथेच वास केला तिरुपतीची रुसून आलेली पहिली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची कथाही सांगितली जाते तिरुपतीला जाणारे महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून येतात असे बघण्यात येतं बालाजी तोवर प्रसन्न होणार नाहीत जोवर त्यांची अर्धांगिनी महालक्ष्मी प्रसन्न होत नाही अशी भाविकांची मान्यता आहे तिरुपती आणि बालाजी देवस्थानमधील या नात्याची ही कथा आहे एकदा ऋषी भगवान विष्णूंकडे आले त्यावेळी विष्णू शेषशाही असून निद्रा घेत होते तर त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांचे पाय चेपित होती भगवान विष्णूंनी आपले स्वागत केले नाही याचा राग घेऊन महर्षी भृगू यांनी भगवान विष्णूच्या हातीवर जोराने लतापरहार केला भृगु ऋषींचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांची क्षमा मागितली आणि भृगूंचे पाय चेपण्यास सुरुवात केली भगवान विष्णूंचे हे वागणे पाहून देवी लक्ष्मींना क्रोदानावर झाला या रागापैकी त्यांनी वैकुंठ सोडले आणि देवी कोल्हापूर येथे राहून राहून लागली देवी लक्ष्मी वैकुंठामध्ये कधीही परतली नाही नसून आजही कोल्हापूरमधील भव्य देवस्थानामध्ये महालक्ष्मीचा वास आहे अशी आख्यायिका आहे आणखी एका आख्यानुसार या देवस्थानामध्ये भगवान शिवाचे गुप्त देवस्थान असे आहे असं म्हटलं जातं शक्ती संतुलित राहावी यासाठीही शिवही तेथे असल्याचा समज आहे पण शिवाच्या देवस्थानामध्ये भाविकांना जाण्यास बंदी आहे तर असा आहे इतिहास थँक्यू